नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 सप्टेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शहादा या ठिकाणी अवकालेले 4 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले 5 क्विंटल जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 460 क्विंटल जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5108.95 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकालेले 23 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल जात आहे.